Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा सावधान, कांदा चाळ सडविणारी युरिया गँग सज्ज. डांगसौंदाणे येथे कांदा चाळीत युरिया टाकल्याने लाखोंचे नुकसान. डांगसौंदाणे येथे शेतकऱ्याच्या कांद्याच्या चाळीत अज्ञात इसमाने युरियाचे पाणी करून कांद्याच्या चाळीत फेकल्याने शेतकऱ्याचा एकशे पन्नास क्विंटल कांद्याचा नुकसान झालाय. डांगसौंदाणे येथील शेतकरी भाऊसाहेब खैरनार यांनी सांगितले, पठावे रोड जवळील आई भिलाई डोंगराजवळ भाऊसाहेब केदा खैरनार यांच्या शेतात कांदे काढून चाळीत साठवणुकीसाठी ठेवलेल्या कांद्यावर अज्ञात इसमाने युरियाचे पाणी करून कांद्यावर फेकल्याने प्रचंड नुकसान झाले. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. कांदा शेतातून काढून ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात साठवणूक करून कांद्याचे दर वाढल्यानंतर कांदा हा मार्केटमध्ये नेऊन विकणार व त्या पैशाने कुटुंबाचा उदरनिर्वाह करणार असे शेतकऱ्यांच्या मनात असताना जेव्हा आज भाऊसाहेब खैरनार यांनी कांद्याची चाळ उघडली तेव्हा कांदा पूर्ण जमीनदोस्त झालेला दिसला. त्यामुळे या शेतकऱ्याच्या पायाखालची वाळू सरकली व ढसाढसा पूर्ण कुटुंब रडू लागले. त्यांनी आजूबाजूला पाहिल्यावर त्या ठिकाणी ज्या बाटलीने युरियाचे पाणी करून फेकले होते ती बाटली देखील त्याच ठिकाणी फेकून अज्ञात इसम पसार झालाय. या संदर्भात शेतकरी भाऊसाहेब केदा खैरनार यांनी माहिती दिली. या अज्ञात इसमावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी शेतकरी भाऊसाहेब केदा खैरनार करीत आहेत. याबाबत कृषी खात्याकडे व शासनाकडे त्यांनी घडलेल्या घटनेची माहिती देऊन कारवाई करण्याचा अर्ज केलेला आहे. आम्ही हा चांगल्या प्रतीचा कांदा दिवाळीनंतर विकणार होतो असे भाऊसाहेब केदा खैरनार यांनी सांगितले. त्यामुळे डांगसौंदाणे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. ज्यांनी हे कृत्य केले त्यांच्यावर कारवाई करावी असे भाऊसाहेब खैरनार व इतर शेतकऱ्यांनी सांगितले. आमचा कांदा उत्तम क्वालिटीचा होता. आम्ही कांदा दिवाळीनंतर विकणार होतो, परंतु त्या अगोदरच हा असा प्रकार झाल्याने आमच्या तोंडात आलेला घास निघून गेलाय असे उद्गार भाऊसाहेब खैरनार यांनी बागलाण वृत्तांतशी बोलताना सांगितले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.